मी फक्त एवढंच सांगू शकतो की आमचा धनगर समाज एस टी आरक्षणासाठीच लढणार.
यशवंत सेनेच्या माध्यमातून संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी हे धनगर बांधव जर बघितलं तर हे नातं जुनं आहे आणि या ठिकाणी औक्षण केलं जात आहे. एकीकडे जर बघितलं पंचेचाळीस टाके डोक्याला बसलेले त्या महिला आहेत आणि आंतरवाली सराटीमधून हे सर्व बांधव जात आहेत आणि समोरच मराठा बांधवांच्या सोबतच म्हणजे प्रत्येक मराठा बांधवांचं ते औक्षण करताच आहेत, पण धनगर बांधव पुढून आले आणि हे नातं आणि एकीकडे जर बघितलं तर हा करुणाभाव या ठिकाणी पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थानं एकीकडे जर बघितलं हे नातं जुनं आहे, मी वारंवार सांगतोय आणि हे सर्व बांधवसुद्धा आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, कसं नियोजन आहे? तुम्ही सध्या आता म्हणजे इथून निघताय, तुमचं कसं नियोजन असणार आहे? तुम्ही मोर्चामध्ये कसं चालत असणार आहे?
काल सकाळी आम्ही आळंदीवरून आंतरवाली या ठिकाणी मुक्कामी आलोय आणि आज सकाळी सन्माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना लेखी पत्र मराठा आरक्षण भेटावे यासाठी आमच्या संघटनेचं लेखी पत्र देऊन मुंबईच्या दिशेनं आम्ही सर्व आमचे धनगर समाज बांधवाचे आता उपोषणकर्ते देखील, ज्यांनी म्हणजे अख्खं आयुष्य समाजासाठी घालवले असे आमचे उपोषणकर्ते सुद्धा आमच्या सोबत आहेत. जोपर्यंत गरजवंत गोरगरीब मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईवरून मागे हटणार नाही.
म्हणजे आता यांनी उपोषण नेमकं कुठं केलं होतं?
मी जालना जिल्ह्यामध्ये कार्ला गाव येथे केलं तर एकवीस दिवस, त्याच्यानंतर नेवाशा तिथं केलं तर अकरा दिवस आणि मुंबईला पण आंदोलन केलं, मा याच्यात मंत्रालयात उड्या टाकायला पण आम्ही होतो. आणि हे गरजवंत मराठ्याला आरक्षण भेटावं आणि एस टी आरक्षणासाठी जरांगे दादा आम्हाला म्हणले खांदाला खांदा देऊन लढू, म्हणून आम्हाला बी ते एक ऊर्जा निर्माण झाली आणि आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलो.
जर बघितलं तर एस टी आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिलाय आणि तुम्ही सुद्धा या मराठा आरक्षणाला पाठिंबा देताना पाहायला मिळत आहे. एकीकडे दुसरीकडे जर बघितलं तर काही आंदोलक या आंदोलनावरती टीका करताना सुद्धा पाहायला मिळत आहेत, त्यांच्याकडे काय सांगणार आहात, काय म्हणणार आहात किंवा काय त्यांना, आणि तुम्ही तुमची जे उपोषण होतं नेमकं कशासाठी उपोषण होतं, तुम्ही केलेलं उपोषण?
मी एस टी आरक्षणासाठी उपोषण केलेलं होतं. बाकी ओबीसी आणि ते त्याचं काही माझं हे नव्हतं. मला खरं गरज आम्हाला धनगराला एस टी आरक्षणाची आहे आणि छत्तीसच्या छत्तीसव्या क्रमांकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते आम्हाला दिलेलं आहे, त्याच्यावर धनगर स्वस्त आहे. फक्त आमची अंमलबजावणीची मागणी आहे, ती पण हे करत नाही.
म्हणजे रास्त मागणी असून सुद्धा करत नाहीत आणि आंदोलक जर बघितलं ती मागणी सोडून दुसरीकडे आंदोलन करतायत, त्यांच्याबद्दल काय सांगणार आहे?
हां, त्यांचं त्यांच्या ते आता माझ्यापेक्षा मोठे नेते आहे, मी काही त्यांचं एवढं म्हणजे त्यांच्या एवढा मोठा नाही. मी फक्त एवढंच सांगू शकतो की आमचा धनगर समाज एस टी आरक्षणासाठीच लढणार आणि असं ते आता काही राजकारणासाठी लढू पाहत असतील ते त्यांचं त्यांना लखलाभ.
राजकारणासाठी लढू पाहत असतील त्यांची त्यांना लखलाभ. या ठिकाणी आता जर बघितलं तर या ज्या ताई आहेत यांच्यावरती पंचेचाळीस टाके यांच्या डोक्याला बसले. तुम्ही आता म्हणजे इथं आलाय, तुम्हाला सांगतोय की पंचेचाळीस टाके त्यांना डोक्यावर, हात मोडला होता, मुलगा वारला त्या आंदोलनाच्या नंतर, ह्या सगळ्या दुःख त्यांनी झेललेलं आहे. तर आता औक्षण झालंय, काय सांगणार आहेत आता? समजा हे एक बहीण भावाचं नातं निर्माण झालेलं आहे.
आम्ही आम्ही त्यांच्या पाठीमागं भावासारखं उभं राहणार आहे आणि बहिणीसारखं मानणार आहे.
ताई, तुम्ही काय सांगणार आहेत आता हे बांधव तो या ठिकाणी आलेले पाहिल्यानंतर की एकीकडे विरोध होताना पाहायला मिळतो, पण आता कुठेतरी सुखद स्मित हास्य चेहऱ्यावरती येत आहे, कारण हे बांधव आपल्यासोबत आहेत. कारण हे
मला खूप आनंद झालेला आहे, कारण गावगाड्यामध्ये स- सर्व समाज बांधव एकत्र आहे अठरा पगड जातीचे. पण हे सरकार सरकारची काही पिलावळ सुटलेली, ते पैशासाठी आपल्यामध्ये अं, अडचणी आणताय, नाही तर सर्व गावातले गावगाड्यातले सर्व अठरा पगड जाती दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
नक्कीच. आणि संघर्ष
नक्कीच. आणि मला खूप आनंद झाला, यांचा दादांना सपोर्ट आहे आणि नक्कीच आपल्याला आरक्षणाच्या याच्यात यश मिळेल, यश घेऊनच येतील दादा ह्यावेळेस.
आणि धनगर आरक्षणासाठी आपला स
त्यांना पण एस टी मधून नक्कीच आपलं आरक्षण भेटलं की त्यांना पण एस टी मधून आपला पाठिंबा आहे.
बांधवांनो, हे आंतरवालीकर आहेत आणि मोठा त्याग आंतरवालीकरांचा आहे. आणि या या एकीकडे बघितलं हा आंतरवालीकरांचा त्या त्याग आहे आणि एकीकडे जर बघितलं एस टी आरक्षणासाठी जाण्यासाठी धनगर बांधवांचा त्याग आहे आणि हे कुठेतरी मिलाप झाला आहे, कारण दोघांचं दुःख समान आहे आणि दोघांनाही आता आरक्षण हवं आहे आणि त्या आरक्षणाच्यासाठी मुंबईच्याकडे आता मराठा बांधव कूच करतायत. त्याच पद्धतीनं तुमच्यासोबतही आम्ही असणार आहोत आणि आम्ही तुमच्यासोबत तुम्ही जेव्हा जेव्हा बोलवाल तेव्हा तेव्हा धनगर बांधवांना जेव्हा गरज पडेल त्यावेळेस मराठा समाजसुद्धा रस्त्यावरती उतरेल, हे आश्वासन या ठिकाणी.
मुंबईला आम्ही सोबत येणार आहे इथून.
आणि मुंबईला सुद्धा आता हे सर्वजण सोबत येणार आहेत.
एक मराठा, एक मराठा.
द्या घोषणा.
एकट एकट छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं. मराठा धनगर आरक्षण.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
ज्ञानदेव काशी टाका.